हरे कृष्ण हरे कृष्ण. आज आपण पाहणार आहोत की भगवंतांच्या नावाचा जप का करायचा, कसा करायचा तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण आज आपण पाहणार आहोत की का जप करायचा आहे ना, का भगवंतांची पूजा करायची, जप का करायचा, त्यांना का पुकारायचं. बरेच सगळे संत मंडळी सगळे ते सांगतात की हरिनाम घ्या, हरिनाम घ्या, है ना. हरे नाम हरे नाम हरे नाम एव केवलम. तुकाराम महाराज म्हणतात ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. तर एका ठिकाणी बसून नाव घ्या तर भगवंत तुम्हाला प्राप्त होतील, है ना. तर जसं बघा, एखाद्या व्यक्तीला ॲम्नेशिया नावाचा जर जेव्हा रोग होतो, ॲम्नेशिया म्हणजे जो विसरतो, है ना, घरच्या डोक्यावर मार बसल्यामुळे किंवा बरेच कारणामुळे तो घरच्या माणसांना सगळ्यांनाच विसरतो, मी कोण आहे, कुठला आहे, हे सगळं तो विसरून जातो. मग त्यावेळी त्याला काय केलं जातं, <laughs> त्याला केलं जातं की बाबा तर घरचे जे मंडळी आहे सगळ्यांना बोलवलं जातं आणि त्यांचं नाव घ्यायला लावलं जातं. त्यांनी जे जे काही घटना घरी घडल्या होत्या त्या पुन्हा त्याच्यासमोर करायला लावल्या जातात आणि त्याचा फोटो त्याला दाखवल्या जातात घरच्यांच्या, बाबा हे बघ, हे तुझी आई आहे, तुझे वडील आहेत वगैरे. आणि मग त्यांच्यासोबत बरेच रिलेशन झाल्यानंतर हळूहळू हळू त्याची मेमरी काय होते, रिटर्न बॅक येते. आणि त्यावेळी त्याला कळतं की अरे हे माझी आई आहे, हे माझे वडील आहेत आणि मी म्हणजे कोण आहे ते त्याला कळतं. तर तशाच प्रकारे भगवंत काय करतात, भगवंत साधू संतांना शास्त्राला पाठवून वैकुंठातून गोलोकातून आपण जे विसरलेले जीव आहोत भगवंतांना, ह्या जगामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी आपण थांबलोत, है ना, आणि आपण सुखी होऊ शकत नाही हे आपणालाही माहीत आहे, भगवंतांनाही माहीत आहे. भगवंत काय करतात, ते स्वतः तर येतात, येऊन ते लीला करतात वेगळ्या वेगळ्या, आणि त्या अशा आश्चर्यकारक लीला करतात. बघा तुम्ही राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न यांची लीला, त्यानंतर भगवान विष्णू, त्यानंतर भगवान कृष्ण, आणि जे कोणी भगवंतांचे जेवढे जेवढे अवतार झाले ते सगळे विशेष आहेत. आणि प्रत्येकजण असे एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी करतात आणि आपण अट्रॅक्ट होतो, अरे कृष्णाने असं केलं, अरे रामाने असं केलं, है ना. तर त्याच्याकडे भगवंत असं काही विशेष कार्य करतात, त्यांच्याकडे काय होतो, सामान्य माणूस आणि सर्वजण अट्रॅक्ट होतात, कुठल्या ना कुठल्या प्रकारे अट्रॅक्ट होतात. आणि मग विचार करायला लागतात, अरे हे कोण आहेत, हे साधारण व्यक्ती दिसत नाहीत. आणि तशाच प्रकारे आपल्याला सर्व शास्त्रांनी सांगितलेलं आहे. त्यातला एक श्लोक मी तुम्हाला सांगतो, हरेर नाम हरेर नाम हरेर नाम एव केवलम कलौ नास्तेव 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 गतीर अन्यथा. हा कलिसंतरण उपनिषदमधला श्लोक आहे. त्यामध्ये म्हणलेलं आहे की हरीचं नाव, हरीचं नाव, हरीचं नाव, केवळ हरीचं नाव, याद्वारे भगवंतांची प्राप्ती करणं फार सहज आणि सोपं आहे. इथे आपण डायरेक्ट काय करतोय, आपल्या वडिलांना, आपल्या आईला आपण डायरेक्टली हाक मारतोय की हे कृष्ण, हे राधाराणी, है ना, तर तुम्ही माझा काय करा, स्वीकार करा. आणि आपली जेव्हा आपण जप करू हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, तेव्हा आपली जी मेमरी आहे, जे काही विसरले, तर ते जसं ॲम्नेशिया रोगामध्ये ट्रीटमेंट दिली जाते ना, तर तसं हे जग पण हॉस्पिटलच आहे, है ना, इथं ट्रीटमेंट चालू आहे सर्वांची. आणि मग काय होतं की त्या ट्रीटमेंटमध्ये आपणाला जप करून करून, भगवंतांची पूजा करून, भगवंतांच्या प्रतिमेला पाहून मग एके दिवशी आपली ओरिजिनल मेमरी रिवाईव्ह होते. आपली जी कृष्ण भावना आहे ती जागृत होते आतमध्ये, हृदयामध्ये, आणि आपणाला भगवंतांचं दर्शन होतं, आत्मसाक्षात्कार होतो, आहे ना. मग त्यासाठी आपणाला काय करायचं आहे? जप करायचं आहे. तर जप का करायचं आहे आपणाला कळलं, कारण आपण सध्या हेच विसरलो की मी कोण आहे, आलो कुठून, जायचं कुठे, काय जीवनाचा उद्देश. तर ही क्लॅरिटी येण्यासाठी, आपल्या जीवनात प्रकाश येण्यासाठी, ज्ञानाचा प्रकाश येण्यासाठी, तर ह्या सर्वांसाठी स्वतःला आनंद प्राप्त करण्यासाठी, भगवंत प्राप्त करण्यासाठी आपणाला भगवंतांना पुकारायचं आहे. तर जप म्हणजे काय, असं एक टेक्निक नाही आहे की बाबा असं, तर भगवंतांना प्रेमाने पुकारायचं, भगवंतांना हाक मारायची. तर त्यासाठी शास्त्राने काय केलं, त्याला विशेष मंत्र दिलेला आहे, हरे कृष्ण. म्हणजे हरेचा अर्थ, हरा म्हणजे राधाराणी आणि हरे म्हणजे ओ राधाराणी, आणि हरे कृष्ण संबोधून म्हणलेलं आहे की हे राधाराणी, हे कृष्ण. याच्यामध्ये दोघांचे पण नाव आहेत ना, आईचं पण नाव आहे, वडिलांचं पण नाव आहे. त्यामुळे वादाचा प्रश्न नाही की फक्त कृष्णाचंच घ्यायचं का राधाराणीचं घ्यायचं नाव आहे ना, दोघांचं पण याच्यामध्ये नाव आहे. त्यामुळे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हे राधाराणी, हे कृष्ण, मला काय करा, परत पुन्हा तुमच्या सेवेमध्ये स्वीकार करा. माझ्या सगळे जे काही मूळ अपराध मी केले असतील, मी तुम्हाला विसरलो किंवा तुमच्यापासून दूर आलो किंवा काय झालं मला आठवत नाही, पण मला काय करा, स्वीकार करा, तुमची शरण मला द्या, तुमची कृपा मला द्या, तुमच्या आश्रयाखाली मला घ्या, ही आपण प्रार्थना करतो. यासाठी आपल्याला जप करायचा आहे. तर कोणाचा जरी काही प्रश्न असेल, तुम्हाला त्याचं उत्तर हवं असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या ग्रुपला जॉईन करा. आणि तुम्हाला जर आणि असे काही विशेष व्हिडिओ मराठीतून पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. हरे कृष्ण.